नमस्कार मंडळी, ShobhasSwadMarathi आपले खूप खूप स्वागत आहे. ऐका तर मंडळी, आज आपण काय बनवणार आहोत? थापेवडी, पाटवडी की पातोड्या. तुमच्या भागामध्ये काय बोलतात बरं? आमच्याकडे तर पातोडी बोलतात. आज आपण बनवणार आहोत पातोडी आणि रशी. आणि पितृपक्षात थापेवडी किंवा पातोडी आणि रस्सा याला खूप महत्त्व दिलं जातं. त्याच्याशिवाय पितृपक्ष म्हणजे अपूर्व असं मानलं जातं. जुन्या काळी लोक बरेचसे रस्सा पातोडे करायची, खीर करायची. आता खीर तर तुम्हाला मी दाखवणारच आहे तांदळाची, पण आज आपण बघूया rasa patodi. तर चला मंडळी, आपण बघूया. बेसन पीठ, हिरवी मिरची, लसूण, जिरे, ओवा, सुक्या खोबऱ्याचा किस, सफेद तीळ, मीठ, कांदा लसूण मसाला, धना पावडर, लाल तिखट, हळद, हिंग, कोथिंबीर, तेल. कांदा, खोबरं, सफेद तीळ, भाजकी डाळ, हिरव्या मिरच्या, लसूण, धना पावडर, लाल तिखट, हळद, कांदा लसूण मसाला, मीठ, कोथिंबीर, तेल. आता आपण हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि ओवा आपण सर्व एकत्र घालून थोडंसं असं अवघडधबड वाटून घ्यायचं. हे पहा, असं झालं पाहिजे, म्हणजे एकदम बारीक नाही वाटायचं, आपल्याला पातोड्यांसाठी पाहिजे ना. आता आपण एक कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. ते तेल असं तेलामध्ये आपण मस्त फोडणी देऊन घेऊ. आता तेलामध्ये जिरे, हिरवी मिरचीचा ठेचा जो आपण करून घेतला ना, तो त्यात छानपैकी टाकून घेऊ. तो टाकून घेतला का मस्त आपण परतून परतून घ्यायचे. हे पहा, आता मला आवश्यकतेनुसार मी जो ठेचा बनवला होता ना आपण तो टाकून घेतला. आता मी मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने छानपैकी परतून घ्या. बघा बरं किती घरात सुगंध एकदम, म्हणजे असं एकदम छान सुगंध सुटलेला आहे. आता कोथिंबीरची फोडणी दिली, असं मस्तपैकी तसं परतून परतून घ्यायचं. पहा बरं, आता आपण पातोड्यांसाठी एकदम पातोड्या थापायचे म्हटलं त्यासाठी पाणी पाहिजे ना. मग आता आपण गरम पाणी करून घेऊ. आणि आता मी हळद टाकलेली, अगोदर टाकली नाही, पण आता हळद टाकते मी. आता मग छानपैकी तसं मिक्स करून घेऊ आपण. आता एका हाताने बेसन पीठ सोडायचं, एका हाताने पाण्याला उकळी आल्यानंतर असं एकत्र म्हणजे एकजीव करून घ्यायचं आपल्याला. एका हाताने सोडायचं, एका हाताने हलवायचं. बघा बरं, अशा गटुळ्या मोडल्या जातात. हे पहा, डाव्या हाताने पीठ सोडलं, उजव्या हाताने असं हलवत राहिले मी खाली. एकदम फास्ट रेसिपी करायची ही. हां, हे पहा, अशा प्रकारे सर्व आपल्याला आवश्यकतेनुसार बेसन पीठ टाकायचं आणि त्यानुसार असं गठुळ्या फोडून घ्यायच्या. पहा बरं, आहे का गठुळी, दिसते का कुठे तुम्हाला? अशा पद्धतीने छान असं का एकदम एकजीव करून घ्या.
असं आता बघा बरं, किती एकदम म्हणजे सि शिजली पण आहे आणि सुगंध पण छान येतोय. आपण जी फोडणी दिली ना त्याचा सुगंध भरपूर येतोय. हे पहा, म्हणजे पातोडी था थापण्याजोगं झालंय का नाही ते बघायचं. आता वाफ जावंपर्यंत आपण मस्त ता ताटावर तेल टाकून घेऊ. असं तेल सोडलं ना का पातोड्याला एकदम फटाफट निघतात, म्हणजे चिकटत नाहीत हां ताटाला. आता हे पहा, आपण दहा मिनिटं वाफवून घेतलेलं आहे एकदम बारीक गॅसवर. आता पहा बरं किती छान वाफलंय, म्हणजे कढईला बेसन पीठ सुटलेलं आहे, लक्षात घ्या. हे पहा, आता आपण ताटावर ते गरम गरमच थापून घ्यायचं. थंड झालं ना का त्याची म्हणजे थापे वडी जमत नाहीये, मध्ये असे क्रॅश जातात. तर पहा बरं, आता गरम गरम आता हाताला चटके बसायला लागले. मग आपण काय केलं, हाताला असं पाणी लावून घ्यायचं, थोडं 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 पाणी लावायचं आणि वाटीने थापून घेतली तरी चालते. असं काही नाही का हातानेच थापायला पाहिजे. आता तुम्ही शिकाऊ जर असाल तर हाताने प्रयत्न करू नका, अशी माझ्यासारखी वाटी घ्या आणि वाटीने थापून बघा. पहा बरं किती छान थापली गेली आता. आता आपल्याला थोडंसं गार पाण्याचं अशा हातावर हे शिपका देऊन अशी छानपैकी थापून घ्यायची. झाली ना सुंदर, म्हणजे अर्धा ते एक सेंटीमीटरचं असं जाडी ठेवायची बघा पातोड्याची. मग छान असं एकदम सुंदर दिसतात त्या पातोड्या. पहा बरं, आली ना व्यवस्थित. अशी म्हणजे करून घ्यायची. असं बघा, आता मी सुक्या खोबऱ्याचा किस त्याच्यावर टाकून घेतला. म्हणजे एका प्रकारचं डेकोरेटर्स पण आणि छान दिसतं ते. आता सफेद तीळ टाकलंय, कोथिंबीर टाकलंय, तोपर्यंत आपण मसाला भाजून घ्यायचा आहे रश्श्यासाठी. आता ते थंड होण्यासाठी ठेवलंय ना ते पातोडीचं. आता रश्श्यासाठी आपण मसाला एकदम मस्त भाजून घेऊ. आता मी कांदा टाकलाय, कांदा असा लाल लाल जरद करून घ्यायचा आहे. मसाला छान भाजला ना का रस्सा छानच होणार बघा. आता मी कांदा एकदम मोकळ्या करून घेतलाय, कांद्याच्या पाकळ्या. पहा बरं, आता तव्यावर असं मस्त परतून घ्यायचा लाल लाल होईपर्यंत. अशा पाकळ्या एक एक पाकळी मोकळी केली ना का मसाला खूप छान होतो. मसाला छान झाला का भाजी छान होणार. पहा बरं, आता तेलामध्ये एकदम व्यवस्थित असं लाल लाल जरद करून घेणार आहे कांदा मी. हां, पहा बरं आता किती छान झाला लाल. पहा, असा कांदा झाला पाहिजे. असा कांदा झाला ना का मसाल्याला कलर पण छान येतो भाजीला आणि सुंदर होतं. आता सुकं खोबरं टाकलं, खोबरं सुद्धा असंच लाल करून घ्यायचं. आता हां, पहा बरं आता असं लाल छान झाला ना, परतून झाला ना का म मसाला एकदम म्हणजे एकदमच सुंदर होतो. आता कांदा खोबरं झाला, आता अगोदर भाजकी डाळ भाजून घ्यायची. भाजकी डाळीला असे थोडे डाग पडायला लागले ना की नंतर आपण सफेद तीळ टाकणार आहोत. पहा बरं आता टाकले ना, म्हणजे सफेद तीळ पटकन भाजतात, भा भाजक्या डाळीला वेळ लागतो. म्हणून मी डाळ अगोदर टाकून घेतली आणि सफेद तीळ नंतर टाकले. आता हे व्यवस्थित हे बघा, आता लागले तीळ उडायला. असे तीळ उडायले सह का समजायचं तीळ छान भाजले, एकदम खरपूस भाजले बघा. आता हे आपण काढून घेऊया. तीळ आणि डाळ एकदम काढून घेतले ना का मसाला छान होतो.
आता आपण हिरवी मिरची हिरवी मिरची चवीनुसार, माझ्या चवीनुसार म्हणजे आवश्यकतेनुसारच टाकलेली, तसं तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही मिरची टाकू शकता. आता माझा रस्सा पाच ते सहा लोकांचा आहे. आता तुम्हाला किती टाकायचं ते तुमचं म्हणजे तुम्ही समजून घ्या. आता हा मसाला मी मिक्सरमध्ये छान वाटून घेणार आहे. एकदम बारीक असा मसाला वाटून घेणार आहे. का बरं आता असा मसाला जर असं झाला ना खूप छान होईल. आता मसाला वाटून घेते, थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे मसाला. आता चालू बंद करायची गरज नाही. पहा असा मसाला झाला पाहिजे एकदम बारीक. बारीक म्हणजे खूप पण बारीक नाही, थोडासा ठोसर लागला पाहिजे हाताला. आता आपण रश्श्यासाठी गरम पाणी करून घेणार आहोत. आता त्यात आपण कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलंय. आता रश्श्यासाठी रश्श्याची तयारी ना आपली, मग आपण तेलामध्ये आता कढीपत्त्याची फोडणी देऊन घेऊ. आता कढीपत्ता तडतड तडतड उडायला लागला का मग आपण दुसरं साहित्य टाकून घ्यायचं. पहा आता तेल तापले, आता कढीपत्ता टाकलाय. आता लाल तिखट टाकून घेऊ आपण. लाल तिखट म्हणजे घरगुतीच आहे, मालवणी मसाला आहे माझा. आता तुम्ही काय वापरता त्याच्यावर अवलंबून आहे ते. आता मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, गरम मसाला बघा. दोन्ही मसाले टाकले म्हणजे त्या भाजीला कलर पण छान येतो आणि चविष्ट होते. आता धना पावडर टाकली मी. आता जे आपले घरगुती मसाले तेच टाकायचे, हळदी पावडर. आता ते छान आपण एकजीव करून घेणार आहोत. आता सुक्या खोबऱ्याचा किस टाकलेला आहे बघा मी, जो थोडासा होता ना माझ्याकडं तो खोबऱ्याचा किस वरून टाकून घेतलाय. म्हणजे खोबरं सुद्धा तेलात परतलं ना का खूप छान होतं. खोबऱ्याची फोडणी दिली तर असं म्हणजे छान होतं एकदम. पहा बरं, आला ना लाल लाल कलर, असा कलर पाहिजे भाजीला. आता आपण मसाला टाकून घेणार आहोत. आता हा मसाला जर टाकला ना का एकदम सुंदर होईल. आता हा मसाला पा एकदम पाणी सुटेपर्यंत परतून परतून घ्यायचा आहे आपल्याला. पहा आता कसं एकदम एकजीव करून घ्यायचा आहे मसाला आपल्याला परतून, असं परतून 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 घ्यायचा मसाला म्हणजे एकदम छान होतो. आता हिंगाचे हिंग म्हणजे कसं आपण बेसन पिठाची पातोडी करणार आहे ना आता, आणि मसाल्यात हे हिंग वापरलं का भाजीचा सुगंध खूप छान येतो. आता आपण थोडासा मसाला वाफून घेऊ. पहा मसाल्याला कसं तेल सुटलेलं आहे म्हणजे मसाला छान परतला गेला आहे. आता थोडीशी मी कोथिंबीर टाकली सुगंधासाठी. पहा बरं किती तेल सुटलंय. असं वाफून घेतलं ना का मसाल्याला तेल आपोआप तेल सुटतं बघा. आपण तेल कमी टाका जास्त टाका तरी पण. आता मी गरम पाणी टाकून घेतले आणि तुम्ही सुद्धा गरम पाणीच टाका, थंड पाणी टाकू नका. कारण गरम पाणी टाकले ना का भाजीची चव खूपच उत्कृष्ट होते. पहा बरं आता आपण वाफून घेऊ आणि भाजी छान करून घेऊ. आता मी पातोड्या तोपर्यंत कापून घेते, म्हणजे rasa patodi आपली खायला तयार होईल ना. पहा बरं आता पटापट पटापट आपण कापून घेऊ आणि मस्त rasa patodi छान रेसिपी तयार झाली आपली. घरामध्ये रश्श्याचा सुगंध आणि पातोडीचं ताट समोर असलं की तोंडाला पाणी आल्याशिवाय राहत नाही. म्हणजे कोणी असलं तरी पातोडी आणि रस्सा म्हणजे खूपच आवडीचा.
पहा आता या भाजीला सुद्धा कितीतरी छान आलेली, अशी लाल तरी आली पाहिजे. म्हणजे ते नागपुरी म्हणतात ना, नागपूर विदर्भात तशी लाल तरी येते भाजीला आणि आपल्या भाजीला तीच तरी आलेली, त्याच्यामुळे आपल्या भाजीचा स्वाद सुद्धा नागपूरपेक्षा कमी राहणार नाही. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा कळेल का खरोखर नागपूरचीच रस्सा पातोडी आपण बनवलेली. पहा बरं किती छान तरी झाली. बघा बरं मंडळी, किती छान पाटवडी आणि रस्सा झालाय आपला. हा पाटवडी रस्सा आपण चपाती बरोबर खाऊ शकतो किंवा भाकरी बरोबर खाऊ शकतो. पितृपक्षामध्ये हा पदार्थ आवर्जून करतात, कारण आपल्या आई आजोबाच्या जुन्या आठवणी असतात. एका अर्थाने आपण श्रद्धेने एक पदार्थ बनवतो आपण. म्हणजे एका प्रकारची मनाची श्रद्धा महत्वाची आहे आणि आपण जे काही बनवतो ते महत्वाचं आहे. कारण कसं जुन्या लोकांना खूप या गोष्टी आवडत होत्या. आता लक्षात घ्या, इथं पाटवडी आणि रस्सा आपण बनवलाय पण किती छान वाटतंय. एक एका प्रकारचं म्हणजे जुन्या लोकांचं आपण म्हणतो ना का जुन्या लोकांच्या आठवणी, जुन्या लोकांच्या गमती रमती आहे, पण तसं काही नाही, श्रद्धा आहे. ही आपली मनापासून श्रद्धा असते बघा, लक्षात घ्या. आणि त्यामुळे आपण काय म्हणतो, पितृपक्षामध्ये रसावडी किंवा पाटवडी रस्सा, थापीवडी रस्सा असं बरेच नाव आहे प्रत्येक म्हणजे प्रत्येक विभागामध्ये वेगवेगळे नाव आहे. पण आता आमच्याकडे तर पातोडी आणि रस्सा म्हणतात. तर मंडळी ऐका तुम्ही, आता तुमच्याकडे तुमच्या भागामध्ये Patodi Rassa बोलतात का काय बोलतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, Bye bye.
भेटूया आपण पुढील रेसिपीमध्ये.